ठेकेदारांचं करायचं काय? शांतीपूर्ण मोर्चा, भीक मागो आंदोलन माननीय.
नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सौंदड येथील गावकऱ्यांनी भीक मागून राजदीप कंपनीला दिले नव्वद लाख एकवीस हजार रुपये. सरपंच हर्ष मोदी यांच्या मार्गदर्शनात भीक मागो आंदोलन संपन्न. भीक मागून मिळालेले नऊशे एकवीस रुपये दिले कंपनीला. मागील पाच वर्षापासून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावरील सौंदड येथे राजदीप कन्स्ट्रक्शन या कंपनीच्या वतीने उड्डाणपुलाचे काम सुरू आहे. त्यामुळे संपूर्ण वाहतूक सौंदड गावातून असलेल्या सर्व्हिस रोडने होत आहे. परंतु कंपनीच्या हलगर्जीपणामुळे सर्व्हिस रोडची अवस्था अत्यंत दयनीय झालेली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात धूळ उडत असल्याने याचे परिणाम नागरिकांचे आरोग्यावर देखील जाणवत आहे. तर गेली अनेक दिवसापासून उड्डाणपुलाचे काम बंद आहे. मुख्य मार्गावर मोठे खड्डे पडले आहे. परिणामी वाहतूक करताना वाहनधारकांना कमालीची कसरत करावी लागते. विशेष म्हणजे मुख्य सर्व्हिस रोडची दुरुस्ती अद्याप करण्यात आली नसल्याने सर्व्हिस रोडवर वाहनांचा मोठा जाम लागते. ही बाब लक्षात घेता सौंदड येथील नागरिकांनी संबंधित कंपनीला अनेक वेळ निवेदन देखील दिले आहे. तरी देखील कंपनीने सदर मार्गाची दुरुस्ती अद्याप केली नाही. परिणामी कंटाळून गावातील सरपंच हर्ष मोदी यांनी भीक मागो आंदोलन करण्याचे ठरवले आहे व भिकेतून मिळालेले पैसे कंपनीला देतो असे सांगत आज एकोणतीस डिसेंबर रोजी सौंदड येथील बस स्थानकापासून भीक मागो आंदोलन केले व संबंधित कंपनीकडे भीकमधून गोळा झालेले पैसे जमा केले. यावेळी कंपनीचे जनरल मॅनेजर शिवाजी भानुसे सह अन्य कर्मचारी उपस्थित होते. त्यांनी लेखी हमीपत्र दिले की येत्या एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून कंपनीचे काम सुरू होणार असून पंधरा दिवसात मुख्य मार्गाचे काम होणार असे सांगितले. तर सौंदड येथील सरपंच हर्ष मोदी यांनी कंपनीला खडे बोल सुनावले असून दिलेल्या आश्वासनप्रमाणे काम न झाल्यास पुन्हा रस्ता रोको आंदोलन करणार असे. यावेळी सौंदड येथील सरपंच हर्ष विनोदकुमार मोदी, ग्रामपंचायत सदस्य शुभम जनबंधू, रंजनाताई भोई, अर्चनाताई चन्ने, खुशाल ब्राह्मणकर, विजय चोपकर, सुषमा राऊत, अर्चना डोंगरवार, समाधान बडोले, राहुल यावलकर, ज्ञानी किरणापुरे, शंकर खेकरे, शिवा क्षीरसागर, डॉक्टर केवळ गहाणे, माजी सरपंच हितेंद्र लवंगाणी, माजी सरपंच लालचंदजी खडके, श्यामसुंदरजी अग्रवाल, सदाशिव विठ्ठले, देवा शिवणकर, राहुल कोरे, मदन साखरे, कम्मू शिरोडे, कमलेश वालदे, शालिकराम निर्वाण, पुरुषोत्तम निंबेकर, लोकेश डोंगरवार, पवन चुटेसह अन्य गावकरी उपस्थित होते.
भीक द्या भीक द्या या जल्लोषात मोर्चा कंपनीवर धडकला असून एक जानेवारीपासून सर्व्हिस मार्गाच्या कामाला सुरुवात होणार आहे. आज गावकऱ्यांनी नव्वद लाख एकवीस हजार रुपये सुपूर्द केले, कारण भीक मागून जमा केलेले पैसे नऊशे एकवीस रुपये हे गोरगरिबांनी, शेतकऱ्यांनी मोलमजुरी करून आपल्या मेहनतीचे पैसे भिकेमध्ये दिले असून त्या पैशाची किंमत रुपयात नसून हजारात आणि लाखात आहे, असे सरपंच मोदी यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले आहे.
अच्छा, या आंदोलनाला जो आश्वासन दिलेलं आहे या, या ठिकाणी आपण काय सांगणार?
आज या ठिकाणी सौंदड ग्रामपंचायतच्या वतीनं भीकमांगा आंदोलन करण्यात आला. या ठिकाणी आमचे जे कास्तकार बांधव आहेत, रोजंदारी जे करते त्या त्या लोकांनी आपले एक एक रुपये गोळा करून नऊशे एकवीस रुपये या ठिकाणी दान भीक दिलेली आहे. नऊशे एकवीस रुपये म्हणजे आमचे नव्वद लाख एकवीस हजार या ठिकाणी सुपूर्द केलेला आहे. जर पंधरा दिवसात रोड नाही झाला तर माझी प्रशासनाला विनंती आहे की मनुष्यबळाचा गुन्हा या कंपनीवर दाखल केला पाहिजे आणि नियमाप्रमाणे कारवाई केली पाहिजे. जर पंधरा दिवसात हा सर्व्हिस रोडचा काम पूर्णपणे नवीन प्रकारे नाही झाला तर याच्यापेक्षा मोठं आंदोलन सौंदडच्या गावकऱ्याच्या वतीनं करण्यात येणार आहे.
या ठिकाणी माननीय सरपंच महोदय त्याचे त्यांच्याचबरोबर त्यांचे कार्यकर्ते, गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर आपल्या सोबत या ठिकाणी कंपनीचे मॅनेजर मॅनेजर आहेत. ते काल या ठिकाणी आले, कारण आज या ठिकाणी जो मोर्चा होणार होता त्याची माहिती पूर्व माहिती त्यांना दिली होती कंपनीला आणि त्यामुळे ते काल या ठिकाणी आले आणि समोर काय कारवाई होणार काय सांगणार साहेब?
आज जे आंदोलन झालेलं आहे त्या अनुषंगानं आम्ही त्यांना असं आश्वासन दिलं आहे की आम्ही पंधरा तारखेपर्यंत पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत सर्व्हिस रोडचं काम कंप्लीट करून देऊ.
या ठिकाणी माननीय कंपनीचे मॅनेजर साहेब आहेत, त्यांनी सांगितले की पंधरा दिवसामध्ये एक जे सर्व्हिस रोडचं काम आहे ते होणार आहे. परंतु सर, आपण या ठिकाणी काय सांगणार की जे पुल पुलाचे जे काम आहे, बा बांधकाम जे अनेक वर्षापासून संत गतीने होत आहे, कासव गतीने होत आहे, त्यावर आपण काय सांगणार?
पुलाचं काम मॅक्झिमम आपलं कंप्लीट झालेलं आहे. जे रेल्वेचा स्पॅन आहे त्याचं काम बाकी आहे, तर ते पण काम आता प्रगतीपथावर घेण्यात येणार आहे.
त्याचबरोबर काय सांगणार की सौंदळचे जे रेल्वे टोलीकडे जाणारा जो मेन रोड आहे त्या ठिकाणी खालून मला वाटते गटर निर्माण होणार आहे त्या ठिकाणून प्रवास करण्यासाठी, परंतु अंडरपास होणार आहे, परंतु वरतून लोकांना जाण्याकरिता त्या ठिकाणी स्लॅबची आवश्यकता आहे, त्यावर आपण काय सांगणार?
ते स्लॅबचा जसं आपलं पहिले ड्रॉइंग फायनल झालेलं आहे त्या हिशोबाने ते आता काम केलेलं आहे. जर काही त्याच्यात दुरुस्ती असेल तर वरिष्ठाशी बोलून त्याच्यावर निर्णय घेण्यात येईल.
या ठिकाणी जो आंदोलन करण्यात आलेला आहे तो कुठेतरी फलित झाला असं लक्षात येत आहे, कारण या ठिकाणी कंपनीचे मॅनेजर किंवा गावकरी या ठिकाणी होते, त्यांना पंधरा दिवसाचं या ठिकाणी अल्टिमेट देण्यात आलेलं आहे आणि पंधरा दिवसात जर काम झालं नाही तर या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. पाहत रहा Maharashtra Kesari news, Gondia.